पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील इंदिरानगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चौथीच्या विद्यार्थ्याचा निरोप समारंभ कार्यक्रम बुधवारी अतिशय भावनिक वातावरणामध्ये पार पडला. तालुक्यात प्रथमच चौथीच्या विद्यार्थ्याचा निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असेल. चौथीच्या विद्यार्थ्यांनी वर्षभर खाऊसाठी साठवलेल्या पैशातून शाळेला शालेय साहित्य ठेवण्यासाठी कपाट आणि व्हाईट बोर्ड देऊन बालवयातच शिक्षक आणि शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी पार पडलेल्या या निरोप समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश विधाते होते. यावेळी चौथीच्या अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मनोगतामधून शिक्षकांचे व शाळेचे कौतुक करत शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. आई वडिलांप्रमाणे शिक्षकांनी देखील आम्हाला शिक्षण आणि संस्कार देण्याचा प्रयत्न केला. शाळेच्या वतीनं शैक्षणिक क्षेत्रात यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. चौथीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या या निरोप समारंभाच्या निमित्तानं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजन देऊन या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. जिल्हा परिषद इंदिरानगर शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी गुणवत्तेच्या जोरावर या शाळेचे आणि गावाचे नाव उंचवले आहे. उपस्थित शिक्षक आणि शिक्षिका यांनी देखील विद्यार्थ्यांना शिक्षणाविषयी पर्याय नाही, आईवडील आणि गुरुजन यांचा सन्मान करा, तसेच भारताचे सुज्ञ आणि सुसंस्कृत नागरिक होण्यासाठी चांगले विचार आणि संस्कारी मित्रमैत्रिणी सोबतीला ठेवा असा मौलिक सल्ला देखील मुलांना यावेळी दिला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ छाया चत्तर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष मेहताब पठाण, शिक्षिका सुवर्णा सांगळे, गोदाताई ढोले, उज्ज्वला लवांडे, वैशाली असलकर, श्वेता वांढेकर, विकास सातपुते, विकास काकडे यांच्यासह विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेहभोजनाने या निरोप समारंभ कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर तिसगाव येथे इयत्ता चौथीच्या मुलांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि हे इयत्ता चौथीचे मुलं आता पाचवीमध्ये जाणार आहेत, त्यामुळे त्यांना एक शुभेच्छा पुढील आयुष्यासाठी देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. व चौथीच्या मुलांनी सर्वांनी मिळून, विशेष बाब म्हणजे सर्व मुलांनी वर्गणी करून आपल्या शाळेसाठी एक कपाट आणि एक व्हाईट बोर्ड मुलांनी स्वइच्छेने वर्गणी करून दिलेला आहे. ही एक विद्यार्थ्यांची एक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळाच्या स्पर्धा असे वेगवेगळे उपक्रम वा राबवून मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक सर्व शिक्षक वृंद तसेच आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य सर्वजण मिळून आम्ही प्रयत्न करत असतो. आणि या इंदिरानगर तिसगाव शाळेचा नावलौकिक आपल्या पाथर्डी तालुक्यामुळे तालुक्यामध्ये वाढत आहे व या सर्वांचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर तिसगाव येथे अ, चौथीचा निरोप समारंभ होता. आज निरोप समारंभ संपन्न झाला. ही शाळा नावलौकिकीला आलेली आहे. येथील अ, मुलं मंथन, अ, नंतर इतर स्पर्धा परीक्षा अ, हे देतात व येथीलचे शिक्षकही शिक्षकही खूपच अ, छान शिकवतात. त्यामुळे मुलांनाही प्रोत्साहन मिळते आणि इथले येणारे पालक हे हे भरपूर सहकार्य करतात आणि गावाचंही भरपूर सहकार्य असते ह्या शाळेला. त्यामुळे ही शाळा आज नावलौकिकाला आलेली आहे. तरी ह्या शाळेत भरपूर ॲडमिशन झाले पाहिजे. तरी माझी ही स- सर्वांना नम्र विनंती आहे की बुवा, इंदिरानगर शाळेत तुम्ही ॲडमिशन घ्या, इथं खूप छान शिक्षण मिळते. एवढे मी अ, येथे शालेय शिक्षण समिती व शालेय पोषण आहार याचा अध्यक्ष आहे व मेहता पठाण माझे जोडीदार हे उपाध्यक्ष आहेत. आम्ही जेव्हा जेव्हापासून अध्यक्ष उपाध्यक्ष झालो त्यावेळेपासून येथे विविध स्पर्धा, गॅदरिंग असं भरपूर कार्यक्रम झालेत आणि त्याला भरपूर सहकार्य मिळालं. सगळ्या शिक्षकवृंद असो किंवा पालक, येथील विद्यार्थी, भरपूर प्रोत्साहन मिळाले.
नमस्कार, मी इंदिरानगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर शाळेची मुख्याध्यापिका सौ चत्तर मॅडम बोलत आहे. आज आम्ही इयत्ता चौथीच्या वर्गाचा निरोप समारंभ कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्ताने आम्हाला चौथी अ आणि ब मिळून मुलांनी एक कपाट आणि एक व्हाईट बोर्ड शाळेसाठी भेट म्हणून दिलेला आहे. त्याबद्दल सर्व मुलांचे, पालकांचे आभार. निरोप समारंभाच्या निमित्ताने शाळेच्या वतीने त्यांना शिरा, भात असे गोड जेवण देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मिशन आरंभ या परीक्षेमध्ये आमच्या शाळेने घवघवीत यश संपादन केलेले आहे. त्यामध्ये दोनशेच्या पुढे गुण असणाऱ्या मुलांचे शाळेने बक्षीस देऊन त्यांचा गौरव समारंभ सादर केला.